नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला चिकन सिक्स्टी फाईव्हचा मसाला वापरून आपल्याला मासे कसे करायचे याची रेसिपी सांगणार आहे. तर खूप झटपट व चमचमीत व टेस्टी असे हे fish fry बनते. तर मी तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी चिलापी मासे आहेत तर ते स्वच्छ असे छान पाण्याने धुवून घेतलेले आहे. जेवढे मासे स्वच्छ धुवाल तेवढी चव आपल्या माशांना खूप छान येते. माशांना मीठ व हळद लावून आपण आता ते मुरण्यासाठी ठेवणार आहे. तुम्हाला जेवढे जास्त वेळ ठेवता येईल तेवढे ठेवलं तर खूप छान अशी चव लागते. सर्व माशांना मीठ व हळद छान असं लागेल अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. हलवताना खूप काळजीपूर्वक हलवायचे, त्याचे काटे भरपूर असे लागतात. आता हे चांगले झाकून ठेवून मुरण्यासाठी ठेवणार आहे. तर वाटणामध्ये ते कोथिंबीर, लसूण, आलं व हिरवी मिरची घेऊन त्याची छान अशी बारीक पेस्ट होईल त्याप्रमाणे थोडंसं पाणी घालून अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं. त्यानंतर आपण मीठ व हळद लावलेल्या माशामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट व चिकन सिक्स्टी फाईव्हचा हा मी एक पूर्ण पॅकेट असतो तर ते घेतलेलं आहे. यामुळे आपल्या माशांना खूप छान अशी चव लागते व झटपट तयार होतात. खूप जास्त झंझट करायची गरज नाही. त्यानंतर घरचा एक चमचा मी घरकुल मटण मसाला टाकलेला आहे व एक चमचा घरचं साठवणीतलं तिखट आहे तर ते टाकलेलं आहे. हे सर्व आता छान आता मिक्स करून घ्यायचं व त्यावर ते एक लिंबाची फोड मी पिळलेली आहे. लिंबामुळे आपल्या माशाला चव खूप छान लागते. आता हे सर्व आपण छान असं मिक्स करून घेणार आहे. तर तुम्हाला जर कडक मासे करायचे असतील तर तुम्ही यामध्ये कॉर्नफ्लॉवर व तांदळाचं पीठ वापरू शकता किंवा मग असंही बनवलं तरीही चालू शकतं. पण तुम्हाला जर कडक खायचे असतील तर तांदळाचे पीठ व कॉर्नफ्लॉवर नक्की वापरा. त्यानंतर इथे हिरवी चटणी राहिली होती टाकायची तर ते आता टाकून छान असं मिक्स करून मी मुरवण्यासाठी ठेवणार आहे. तर मिक्स केल्यानंतर पहा आता तव्यामध्ये इथे मी दोन पळी तेल घेतलेलं आहे. त्यावरती मासे ठेवून छान असे कमी गॅसवरती दोन्ही बाजूनी छान परतून देणार आहे. याचा मसाला खूप छान असा लागतो. तर पहा किती भारी दिसतायत व चवीलाही तेवढेच भारी लागत होते. तर तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. चिकन सिक्स्टी फाईव्हचा मसाला वापरून हे मासे केले तर खूप छान असे लागतात. त्यातील विशेषतः म ग्रेव्ही म्हणजे मसाला जो येतो तो मसाला खूप छान असा या माशांना लागतो. तयार झालेले आपले सिक्स्टी फाईव्ह मसाला वापरून तयार केलेले fish fry तुम्हाला कसे वाटले ते मला नक्की कमेंट करून सांगा व माझ्या असेच नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओ पाहण्यासाठी dhanashri recipe या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया छान असे आपल्या एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.